खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
ज्योतिबा श्रावण षष्ठी यात्रेची चांगभलच्या गजरात सांगता. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर आज सकाळी 7 वाजता श्रावण शुद्ध षष्ठी यात्रेची चांगभलच्या गजरात सांगता झाली. पावसानं नाही पण भक्तीच्या धारेनं मंदिर परिसर ओलाचिंब झाला होता.
रविवारी सकाळी 6:30 वाजता धुपारती सोहळा. मंदिर प्रदक्षिणेसाठी श्रींचे मुख्य पुजारी देवसेवक वाजंत्रीच्या लव्याजम्यासह बाहेर पडला. ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरानं अवघा मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. लाखो हातांनी गुलाल खोबऱ्यांची उधळण केली. पावसानं नाही, भाविकांच्या गर्दीनं भक्तीच्या धारा ओसंडून वाहत होत्या. सकाळी 7 वाजता अंगारा वाटपानं धुपारती सोहळ्याची सांगता झाली. भाविकांनी पुजाऱ्यांच्या घरी पुरणपोळी प्रसादाने षष्टीचा उपवास सोडला. राखणीचा लिंबू नारळ घेऊन भाविकांनी परतीचा मार्ग धरला. जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, शाहूवाडीचे उपअधीक्षक आप्पासाहेब पवार, कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात होता. जिल्हाधिकारी अमोल येडगे, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, शाहूवाडीचे पन्हाळाचे प्रांताधिकारी समीर शिंगटे, पन्हाळ्याचे तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, ग्रामपंचायत प्रशासक अभिजित गावडे, ग्रामविकास अधिकारी शिवाजीराव पाटील, केदारलिंग देवस्थान कार्यालयाचे प्रभारी धैर्यशील तिवले यांच्या नेटक्या नियोजनामुळे यात्रा सुरळीत पार पडली. दर्शन रांग व्यवस्थेसाठी पोलीस मित्र, देवस्थान कर्मचारी, पुजारी समिती, पोलीस पाटील, सेवाभावी संस्थांचे स्वयंसेवक उपस्थित होते. भाविक जलद गतीनं दर्शन झाल्याचं समाधान व्यक्त करत होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.